नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं शिवणकाम भाग एक पाहिला. आता आपण त्याच्या पुढील शिवणाचं काम पाहू. आपण आता पुढचे भाग पाहिलेले होते, आता आपण मागील भाग पाहतोय. मागील गळा आपल्याला करायचा आहे, पंचकोनी गळा आपण करतोय. तर त्यासाठी मी सव्वा दोन इंच वर, त्यानंतर दहा इंच खाली अशी एक स्क्वेअर काढून घेतला आपण. इथेही मी सव्वा दोन इंच घेतलं आणि हा स्क्वेअर काढला. त्यानंतर त्रिकोणी लाईन एक मारून घ्यायची आणि आपल्या मापापेक्षा अर्धा इंच बाहेर काढून अशी एक लाईन मारून घेतली. आपला पंचकोनी गळा मी तयार करून घेतला आहे, तो आता मी कटिंग करून घेते. आता सरळ भागावर सरळ भाग ठेवला आहे मी. त्यानंतर मधून पाच इंचची शिलाई मारून घ्यायची आपल्याला, जेणेकरून आपला कपडा जो आहे तो हलला नाही पाहिजे. इथे मी पाच इंचची शिलाई मारून घेतली, मोठी शिलाई पाच नंबरची. त्यानंतर बरोबर जे कॉर्नर आहेत त्या कॉर्नरला कॉर्नर जुळवून मी वरून पाव इंच शिलाई मारून घेते. इथे एक लाईनचं करून घ्यायचं, म्हणजे आपला पॉईंट तिथे येतो. जिथे पॉईंट येईल तिथे सुई आपली थांबवायची. त्यानंतर आपण कपडा सरळ करून घेतला आणि जसं आहे तशी शिलाई मारतोय. पुन्हा तिथे पॉईंट आपण देतोय, परत तो कपडा फिरवलाय, पुन्हा आपण शिलाई मारले आणि तिथे पॉईंट यावा म्हणून मार्किंग करून घेतले. इथे आता पुन्हा पॉईंट खाली ठेवायचा आणि परत कपडा फिरवून पाव इंच शिलाई मारून घ्यायची. आता खालून एक अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
हे शिलाई मारल्यानंतर आपल्याला जे टोकं आहेत पंचकोनी गळ्याची ती कट मारून घ्यायची आपल्याला. दाखवल्या पद्धतीने कट मारून घ्यायची, म्हणजे तो गळा जो आहे तो ओढला जात नाही, प्रॉपर बसला जातो. आता मधली जी शिलाई आहे ती मी काढून घेते. कपडा सरकू नये म्हणून ही शिलाई मारली जाते. त्यानंतर आपण सरळ कपडा करून घ्यायचा. जो उलटा उलटा कपडा आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यावर आपण असं नख मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला छान अशी शिलाई येते. आता किनारी मारून घेते मी. ही खालच्या कमरेच्या पट्टीची शि किनारी आहे ती मी मारून घेते आधी. व्यवस्थित घ्यायचं सगळं. हे झाल्याच्यानंतर मी गळ्याला पण नख मारून घेते, जेणेकरून जो आपली टोकं आहेत ती छान अशी बसतील. याच्यावरनं मी किनारी शिलाई मारून घेते. एकदम नाजूक हाताने आणि सावकाश करायचं, म्हणजे व्यवस्थित येतं सगळं. पॉईंटवर सुई ठेवून पुन्हा तो कपडा फिरवून घ्यायचा आहे. पुन्हा पॉईंटवर आता आपण कपडा ठेवला, सुई ठेवली आणि कपडा फिरवला आहे. दाखवल्या पद्धतीने करायचं आणि नाजूक हाताने करायचे, खेचायचं नाही आहे अजिबात. हे आता मी साईड पीस जो आपले आहेत साईड आहेत त्या पूर्ण शिलाई मारून घेते. तर दुसऱ्या बाजूचं पण शिलाई मारून घेते. आता साईडचा हा पंचकोनी गळा आपला तयार झालेला आहे. आता साईडचा जो कापड आहे तो मी कटिंग करून घेते. एक्स्ट्रा कापड आहे तो सगळा कापून घ्यायचा आहे.
हे झालं. आता टक्सची मार्किंग करेन मी. आता दाखवल्या पद्धतीने टक्स दाखल करायचं आहे आपल्याला. अर्धा इंचचा टक्स घ्यायचा आहे. मागे सांगितलेले आहे मी कसं करायचं आहे ते, मागच्या व्हिडिओमध्ये बघा, मिळेल तुम्हाला. अर्धा इंच घ्यायचे, चार इंच वर असा क्रॉसमध्ये आपण टक्स मारून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला पण तसंच चार इंच वर आणि क्रॉस मारून घ्यायचे टक्स. आता आपण टक्स मारलेत. आता आपण जो पुढचा भाग आहे तो त्याच्यावर ठेवून शोल्डर जॉईन करून घ्यायचे आपल्याला. अर्धा इंच वरून शिलाई मारायची आपल्याला शोल्डरची. या साईडलाही तसंच. त्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला. हे झालं की आपल्याला साईड चेक करून घ्यायची. हा झाला आपला पुढचा मागील भाग अटॅच झालेला आहे, शोल्डर अटॅच झालेत. आता आपण साईड चेक करून घ्यायचे, मुंढा मुंढा चेक करून घेतो आपण. चारही पीस एकाला एक लावली आपण आणि ठेवून साईड उंची अधिक अर्धा, साईड उंची आपली साडेसात आहे, अधिक अर्धा आठ, आठवर मार्किंग ठेवाय टेप ठेवायची आणि मार्किंग करायची. आता शेप देऊन घ्यायचा, जरा जरा शेप द्यायचा, जेणेकरून काय होतं आपला जो काखेतला भाग आहे तो वर खाली होत नाही आणि जो पाठीमागे चुण्या येतात ते हे असं साईड चेक केल्यामुळे त्या चुण्या अजिबात दिसणार नाही तुम्हाला कुठेच. आता मागच्या भागाचं कटे कटून करून घेतलं आपण. आता पुढील भागाचं करू. त्या पुढील भागाला पण तसंच आपण शेप घेऊन देऊन घेतोय आणि कटिंग करून घेतोय ते.
तर आपण हात तयार करून घेऊ. हात आता समोरासमोर ठेवायचे आणि सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवायची आणि खालून अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आपल्याला. तर वरून किनारी शिलाई मारते, तर वरून दाब शिलाई किनारी हे मारून घेते आणि साईडने शिवून घ्यायचा तो हात. हे झालं की तसा दुसरा तसाच करून घ्यायचा आहे आपल्याला आणि साईडचे जे पीस एक्स्ट्रा आहे ते सगळं कट करून टाकायचं आहे. आता मी हातावर हात ठेवते आणि जे आपल्या मुंढ्याचं माप आहे ते टाकून घेते. मुंढ्याचं माप आपलं आहे साडेआठ, सात अधिक दीड आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून टाकते आणि मध्ये एक कट मारून घेते, जेणेकरून त्याचा मध्य आपल्याला मिळायला पाहिजे. आता शोल्डर पट्टी आपली अडीच इंच आहे, ते अडीच इंच मोजून मी तिथे मार्किंग करून घेतले. त्यानंतर जी खड्डा बाजू म्हणजेच जी फुल्ली बाजू आहे ती आपल्याला पुढे लावायची असते. मी अंदाज घेते की बाबा हात आपला पुरतो आहे का, तर पुरतो आहे आपला हात. अर्धा इंच शिलाई मारून घेते. दाखवल्या पद्धतीने सगळं करायचं आहे, पण शांत आणि नाजूक हाताने करायचे, म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही वाया जात नाही, व्यवस्थितच होतो. ही आपली जी कट मारलेली खूण आहे ती आपण शोल्डर जॉईन केले त्याच्यावर मध्ये बरोबर आली पाहिजे. असंच आपण दुसरा पण हात लावून घ्यायचा आहे. दुसरा पण हात लावून घेतला आहे आणि दुसरा हात लावून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर ना डबल शिलाई मारायची, ओढून घेऊन डबल शिलाई मारायची.
हे आता आपण डबल शिलाई मारली दोन्ही हातांना, दुसऱ्या हाताला मारते आता. आता फिटिंग करून घ्यायची आपल्याला. फिटिंगसाठी आपल्याला आधी एक सिंगल शिलाई मारून घ्यायची, एका एका इंचच्या अंतरावर मारून घ्यायची आपल्याला. त्यानंतर दुसऱ्या साईडला पण तसंच आपण एक इंच शिलाई मारून घेतोय. आता फिटिंगचे मार्किंग टाकायचे आपल्याला. छात कंबर आहे आपली साडेतीस इंच, आपल्या इथे माप येत आहे बत्तीस इंच. आपण जी हुकपट्टी आहे आयपट्टी ती सोडायची आहे, म्हणजे अडीच इंच आपलं जास्त येते. मग अडीचचे चार भाग करायचे आपल्याला. अडीचचे चार भाग येतात अर्धा आणि एक सूत, अर्धा इंच आणि एक सूत असं येतं. इथे आपण मुंढ्याचं माप टाकायचं आहे सात इंच आणि इथे सव्वा पाच इंच आपण हातघेराचं माप टाकतो आहोत. इथे आता रेष आखून घ्यायची. इथे अर्धा इंच एक सूत, सात इंच मुंढ्याचं माप आणि सव्वा पाच इंच हात घेराचे माप. याच्यावरनं रेष आखून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला जे फिटिंगचं माप टाकलं आहे त्याच्यावरनं मी शिलाई मारून घेते आता. हे झाल्यानंतर एक्स्ट्रा जो कापड आहे तो आतमध्ये दुमडून वरून शिलाई मारून घ्यायची.
हे असं केल्याने काय होतं की धागे निघत नाहीत बाजूचे. दुसऱ्या साईडला पण मी तसं करून घेते. तर मधून दाब शिलाई मारून घ्यायची आपल्याला, दोन शिलाई मारून घ्यायची जागा असेल तिथे. हा आता आपला ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. हा आपला ब्लाऊज झालेला आहे आता. ही कटोरी आहे आपली. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.